कुठून आलात तुम्ही? तुमची तक्रार काय होती आणि अजित दादांनी ती तक्रार दूर केली?
मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये दापोडी गावात राहिलो आहे आणि त्या गावामध्ये सुंदरबागेत एक रस्ता आहे, तो तो पूर्वी डांबरीकरण होता आणि तो घराच्या एकदम लेवलला होता. नंतर यांनी कॉन्क्रीट करायचा म्हणून सांगितलं आणि तो रस्ता 5 फूट खोदाई केली आणि 5 पायी खोदाई केली, 1.5-2 फुटाचा त्यांनी कॉन्क्रीट केलं आणि आज 4 फूट उंच रस्ता आहे. आणि 4 फूट उंच असल्यामुळे आमच्या कार काय जात नाही, गाड्या जात नाही, टू व्हीलर जात नाही, आम्हाला वरती चढता येत नाही. तर त्याविषयी ह प्रभागाला आम्ही अर्ज केला, फोटो दाखवले, पावसाळ्यामध्ये पाणी वाहते, वड्यासारखे पाणी वाहते, तर ते आम्ही त्याचे फोटो बी दिलेले आहेत आणि आज सुद्धा दादांना त्याचे फोटो दिलेले काढून. म्हणून दादांना सांगितलं किंवा अधिकारी वर्ग काहीतरी बोलतात आणि तुमच्या त्या गाड्या विका आणि दुसरी गाडी बघा. मग त्यांना म्हणलं ही गाडी घेऊन जा तुम्ही, जी चढणारी गाडी असेल दाखवत जा, ती गाडी आम्ही घेऊन जाऊ.
आले तिथं समस्या घेऊन रस्ते त्यांच्या घरापुढं रस्ता आहे.
म्हणजे हे उत्तर बोलणं चुकीचं आहे, असं नाही म्हणायला पाहिजे.
हा दापोडीत राहते.
आणि मग तुम्ही जर असं बोलत असेल तर त्यांना आम्ही सांगितलं ठीक आहे.
हे काय आहे इथं?
मग त्याच्यानंतर ते आले, पाहिलं, 3 वर्ष ते आलेच, 3 वर्ष अजिबात आले नाही.
थोडेसे व्हिज्युअल आले तिथं समस्या घेऊन रस्ते त्यांच्या घरापुढं रस्ता येतो.
आता येत नाही आणि आम्ही काय करणार?
क्षेत्रीय अधिकाऱ्यांना तुम्ही सांगितलं होतं ना या
हा दापोडीत राहते.
हो नऊ बका त्यांची मिटिंग झाली
तक्रार?
हे काय आहे इथं?
आमची 1 तासभर, म्हणजे ऑफिस जो सोमवारी, दर सोमवारी त्यांच्या मिटिंग होतात, त्या मिटिंगमध्ये मी अर्ज दिला आहे.
थोडेसे व्हिज्युअल आले तिथं समस्या घेऊन रस्ते त्यांच्या घरापुढं रस्ता येतो.
त्यांनी आम्हाला बोलायच्या समस्या ऐकून घेतल्या. त्याच्यानंतर 3 वर्षानंतर आमच्याकडे आलेच नाही ते.
हा दापोडीत राहते.
आणि येत नाही म्हणलं काय, म्हणलं तुमच्या जोपर्यंत निवडणुका होत नाही तोपर्यंत आम्ही आमचे प्रश्न सुटणार नाही, प्रशासनाकडनं हा मुद्दा सुटत नाही.
हे काय आहे इथं? थोडेसे व्हिज्युअल आले तिथं समस्या घेऊन रस्ते त्यांच्या घरापुढं रस्ता येतो.
तुम्ही निवडणुका लवकर या म्हणजे आमचे मार्गी लागतील.
हा दापोडीत राहते.
अजित दादांनी काय शब्द दिलाय तुम्हाला?
तर ते म्हणले तुमचा जो काय रस्ता रखाडला आहे, प्रश्न रखाडला आहे तो मी मार्गी लावतो, मार्गी लावणार, तुम्ही काळजी करू नका.
हे काय आहे इथं? थोडेसे व्हिज्युअल आले तिथं समस्या घेऊन रस्ते त्यांच्या घरापुढं रस्ता येतो.
तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहेत ना, त्या बाबा आम्ही तो मार्गी लावणार.
हा दापोडीत राहते.
म्हणलं ठीक आहे. आता त्यांनी शब्द दिला, तर दादा शब्द पाळणारे कार्यकर्ते आहेत, आमदार आहेत, जो शब्द दिला तो पाळणार.
हे काय आहे इथं? थोडेसे व्हिज्युअल आले तिथं समस्या घेऊन रस्ते त्यांच्या घरापुढं रस्ता येतो.
म्हणलं तुम्ही जर नाही पाळला तर परत तुमच्या गावाला मी येणार मग, अशा विषयी होईल. म्हणून Subhash Bodhe.
हा दापोडीत राहते.